आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी राज्यातल्या बहुसंख्य संघटना एकत्रित होऊन आम्ही कृती समिती केलेली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून आजपासून आझाद मैदानावरती आमचं धरणं आंदोलन चालू होत आहे. आज दुपारी 1 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आमची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या नवीन कुठल्याही मागण्या नाही आहेत. ज्या मान्य केलेल्या मागण्या आहेत त्याच मागण्यांवरती आम्ही सर्व एसटी कर्मचारी संघटना एकत्रित आलेलो आहोत. दिवाळीमध्ये वेगळी वेगळी आता मोठ्या मोठ्या बातम्या पेपरला यायला लागलेल्या आहेत. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार, बेस्टची दिवाळी गोड होणार, एसटी कर्मचाऱ्यांनीच काय गोड कुणाचं मारलंय. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी जी 6,500 मूळ वेतनातली वाढ दिली होती त्या वाढीचा फरक आम्हाला मिळाला पाहिजे, महागाई भत्त्याचा फरक आम्हाला मिळाला पाहिजे, घरभाडे भत्ता 10-20-30% मिळाला पाहिजे, 1% इन्क्रीमेंट 16 सालापासून मिळालं पाहिजे, दिवाळीचं बक्षीस म्हणून आम्हाला 15,000 रुपये द्या आणि दिवाळीचा ॲडव्हान्स जो परत घेतला जातो तो आम्हाला मिळाला पाहिजे 12,500 रुपये. अशा प्रकारच्या मागण्या साधारणपणे या आंदोलनामध्ये आहेत. ह्या मागण्यांवरती माननीय परिवहन मंत्र्यांनी बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं आणि प्रेस नोट घेऊन सांगितलं की एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या न्याय्य आहेत, त्या दिल्या पाहिजेत आणि म्हणून आज त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, अन्यथा उद्यापासून हे धरणे आंदोलन राज्यभर चालू होणार आहे. याची दखल राज्य सरकारने घ्यावी अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमामधून माननीय सरकारला आहे.